good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी आपल्या स्टॉलवरती आणि डब्बे वगैरे लावले. तर आज थोडंसं वेगळं केलं, थोडंसं म्हणजे नेहमीप्रमाणेच असतं, अधूनमधून वेगळं करत. तर काय, तर आपलं बीटाचे पराठे बनवले. त्याच्यातून दोन गेलेत बरं का, चार बनवले होते, दोन गेले, दोन बाकी आहे. आणि इडली मेंदूवडा तर एक पण गेला नाही आहे. बाकी पोहे वगैरे गेलेत, चार प्लेटी गेल्या बरं का. तर चार प्लेटी गेल्या, बाकीचं आता जाईल हळूहळू. पाहते गिरायकाची वाट, केव्हा येतील गिरायका, <laughs> केव्हा घेऊन जातील माझं. तर आजचा आहे सोमवार, तर मंडे आहे. आणि मानसी वगैरे शाळेत गेली, तिची आहे हाफ डे शाळा, ती येईल थोड्या वेळाने, 10 वाजेपर्यंत येतील. आता वॉच पण घातली नाही, दिसली नाही कुठे ठेवली रात्री इथे. तर माहिती आहे का, दिसली नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज ना एवढी धावपळ झाली नाही एकटीची माझी की काय सांगू, कारण हात दुखतो तो दुखतोच, तो काय अजून ठीक झाला नाही आहे. तरी पण मी आपलं दुणक्या हाताने करत राहते, करण्याचा प्रयत्न करते. पूर्ण लक्ष त्या हाताकडे देत नाही आहे, कारण हाताकडे लक्ष दिलं ना तर पाणी पण घेऊन पेता येणार नाही. त्यासाठी मी ना हात दुखतो या गोष्टीला ना एकदम टाळाटाळ करते. जास्त दुखला ना मग तेव्हा घेते मानसीकडून, नाहीतर मग आपल्या कामाकडे जास्त फोकस ठेवते. तर असं करते. डेलीचं माझं तेच चालू आहे पडलं तेव्हापासून. आणि माहिती आहे का, मानसीच्या पप्पाची वाट पाहते पाहते, मानसीचे पप्पा अजून घरीच आले नाही आहे. नाही तर 8 वाजले ना, कंप्लीट 8 वाजून 0 मिनटं होतात ना, तेव्हा मानसीचे पप्पा घरी येतात. एकदम दरवाजा वाजवतात किंवा माझं सामान बाहेर काढलेलं असतं तर ते घेऊन जातात. पण आज ना दोन वेळा सामान बाहेर ठेवलं, परत घरात नेलं, बाहेर ठेवलं, परत घरात नेलं. मानसीचे पप्पा काय आले नाही आहे. आणि फोन लावते, फोन लावते तर फोन पण उचलत नाही आहे, रिसीव करत नाही आहे. म्हणजे बिझी बिझी दाखवतो आहे. केव्हाचं मी सकाळपासून फोन करते, पण मानसीचे पप्पा फोनच उचलत नाही आहे, लागत पण नाही आणि उचलत पण नाही, म्हणजे बिझीच दाखवते फोन केव्हाचा. तर त्या अशा चक्करमध्ये माझा ना पाऊण तास गेला मानसीच्या पप्पाला फोन लावता लावता. शेवटी मी आली आहे, टेबल वगैरे लावलं, पाणी वगैरे टाकलं, झाडलं वगैरे, घरी गेली, आपले डबे वगैरे घेतले, डबे घेऊन आली, आपलं व्यवस्थित लावलं, पाणी बॉटल भरून ठेवलं, बकेट भरून ठेवली, ह्या सगळ्या काही व्यवस्थित केलं. आणि परत फोन लावते मानसीच्या पप्पाला, मानसीचे पप्पा काही फोन उचलत नाही आहे. मी परेशान होऊन गेली, फोन का नाही उचलत म्हणून. आपलं चालू आहे, चालू आहे. बघा असे आमचे हाल असतात बरं का. स्टॉल लावलं पण हाल, माझे पण हाल, मानसीचे पप्पाचे पण, मानसीचे पण. काल ना आमचं ना, काल उतार ना, काल माझ्या पप्पाचा आणि माझा ना वाद झाला या स्टॉलमुळे. का ते बोलले लावू नको, 100 रुपये रोज पडत नाही, त्यात आम्ही सगळेजणं बेजार होतो तुझ्यामुळे. भरपूर वादविवाद झाला. तुम्ही बोलली मला ना तुम्ही मदतच करू नका आणि काहीच करू नका, माझं माझं मी करेल, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. मी असं मानसीच्या पप्पाला बोलली. तर बहुतेक मानसीच्या पप्पाने असं मुद्दामने माझा फोन वगैरे रिसीव्ह नसेल करत किंवा ब्लॉक वगैरे केला असेल. तो खूप किडा आहे बरं का आमच्या दोघांना पण. भांडण झालं ना आम्ही एकमेकांचा नंबर ब्लॉक करतो.
अच्छा, मोंटूला पापाचा फोन आलता. तर असं किडे आमच्या दोघांमध्ये पण. आमचं भांडण झालं ना, माझं भांडण झालं ना रात्री, तर त्यासाठी त्यांनी काय केलं असेल, माझा नंबर ना ब्लॉक केला असेल, म्हणून लागत वगैरे नव्हता. कारण मी खूप प्रयत्न केला, लावते सकाळपासून लावते 6 वाजेपासून, तर ते आपले 8:45, 9 वाजले तरी पण फोन लागत नाही. मग मी पिछाच सोडून दिला, म्हटलं जाऊ दे. त्यांनी स्वतः फोन केला, मोंटूसोबत बोलणं झालं त्यांचं. तर मी पण नाही बोलली रागं रागं, कारण हां, मोंटू गेलता बीचवर. तर असं आपलं धावपळ चालू आहे. आणि आज ना वॉच दिसली नाही आहे. कुठे ठेवली रे वॉच? दिसली का? एवढी शोधली ना, वॉच दिसलीच नाही. आणि कशी मला ना लय सवय वॉच घालायची, सारखं सारखं टाईम बघते, दिसतच नाही वॉच हातामध्ये. असं काय हरकत नाही, आज शोधून ठेवेल, उद्या घालेल. आणि आजचा दिवसाची सुरुवात छान झाली. दुपार कशी होते, संध्याकाळ कशी होते हे माहिती नाही आहे. आशा करते चांगली व्हायला पाहिजे. बोल हो आहे. असा दिवस गेला कालचा आणि आजचा सकाळ संध्याकाळ डेली रुटीन असतं आपलं. हे काका आहेत, पोहे खात आहे आपल्या स्टॉलवर. काका, कसे लागतात पोहे? त्यांना कुत्रं चावलं आहे, त्यासाठी ते नाश्ता करताय. तर असंच पुढे काय काय घडतं, काय काय नाही घडतं, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.